शिवकन्या संघटना कवलापूर आयोजित महाहादगा रूपाने संस्कृती जपण्याचा प्रयत्न. शिवकन्या संघटना कवलापूर यांनी महाहादग्याचे आयोजन केले होते. या हादग्यामध्ये कवलापूरमधील सर्व स्तरातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यामध्ये डॉक्टर, इंजिनियर, शिक्षिका, उद्योजिका, गृहिणी आदी सर्व प्रतिष्ठित महिलांनी या हादग्याचा आनंद घेतला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला हत्तीच्या मूर्तीची पूजा करून एल्मा पैलमा, श्रीकांता कमलाकांता, शिवाजी आमचा राजा, आडबाई अडोनी या हादग्याच्या गाण्याबरोबर फेर धरत महिलांनी खिरापतीचा आनंदही लुटला. सगळीकडे दांडियाचा ट्रेंड असताना या महिलांनी एकत्र येऊन महाहादगा साजरा करत आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला आहे. शिवकन्या संघटना व महिला उद्योजिका यांनी एकत्र येऊन या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन केले होते. भक्तिभाव आणि सामाजिक एकता जपण्याचा एक नवा पायंडा पाडण्याचा प्रयत्न या उपक्रमाने केला आहे. शिवकन्या संघटनेच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर सुप्रिया मॅडम, क्रांतिज्योती महिला पतसंस्थेच्या संचालिका सविता मोहिते, शिवकन्या संघटनेच्या सदस्या पूजा पाटील, ऐश्वर्या लोहार, अर्चना झेंडे यांनी हादग्यासंबंधी आपल्या भावना व्यक्त केल्या. हादग्याची गाणी जयश्री कुंभार यांनी गायली. तसेच शुभांगी माने, अर्चना पाटील, सविता पाटील, अंकिता सिदनाळे, पूजा पाटील यांनी महिलांसाठी अल्पोपहाराची सोय केली होती.
मला जुन्या आठवणी माझ्या जागृत झाल्या. जो जो मी लहानपणीचा खेळ खेळलेला त्याची आठवण झाली आणि खूप एन्जॉय केला. आणि हादगा हा प्रकार फक्त स्मरणात होता, आता तो अक्षरशः मी प्रत्यक्षात एन्जॉय केला.
आम्ही सर्वजण इथं हातक्याचा खेळ खेळला. पहि- बालपणीचे खूप दिवस आठवले. आम्ही बालपणात जाऊ शकत नाही, पण आता हे खेळ सगळे खेळलो, खूप छान वाटलं. असेच खेळ राहू दे, आम्हाला बालपणाची आठवण येत राहू दे अशी इच्छा आहे. सविता मॅडमांचे खूप आभार मानते मी की त्यांनी हे नियोजन केलं आणि असंच महिलांचे बालपणीच्या आठवणी पुढच्या सगळ्या खेळमध्ये येत राहू. Thank you. आलं.
आजचा कार्यक्रम खूप छान झाला. बायकांनी सगळ्या सर्व महिलांनी एकत्र येऊन एन्जॉय केला. भरपूर जुनी परंपरा संस्कृती आपली जपलेली आहे. दांडिया खेळ खेळलाय, एवढंच म्हणते.
हादगा हादगा खेळून हादग्याचे सगळे खेळ खेळून.
हादग्याचे सगळे खेळ खेळलोय आम्ही. भरपूर भरपूर एन्जॉय केलाय आम्ही.
हा खेळण्यात आला, ते सविताताईने अरेंज केलेलं होतं. खूप छान वाटलं. आम्ही लहानपणी हादगा खेळत होतो, पण बरेच वर्षानंतर आज इथं हादगा खेळण्याचा योग आला. मस्त छान एन्जॉय केला. आपण असा हादगा खेळत राहिलो तर पुढच्या पिढीला, मुलांना माहीत होणार आहे. हा नक्की पारंपरिक खेळ आहे. मस्त छान गाणी वगैरे ऐकून खिरापत आणलेले आहे, डबे प्रत्येकाने आणलेले आहेत. खूप छान मस्त एन्जॉय केला. असाच पुढं चालत राहू दे, तरच पुढच्या पिढीला हा खेळ माहीत होणार आहे.
शिवकन्या संघटनेमुळे अ, प्रत्येक महिलांना बाहेर येण्याची संधी मिळाली. परत हातगाई खेळण्याची पण एक संधी मिळाली, कारण लहानपणी प्रत्येकाने खेळलेला असतो हातगा, तर आता या वयात आपल्याला खेळायला मिळत नाही. आणि त्या शिवकन्या संघटनेमुळे हा चान्स आम्हाला सगळ्यांना मिळाला, एकत्र येण्याचा चान्स मिळाला आणि प्रत्येकाचे डबे तपासण्याचा पण चान्स मिळाला, त्यामुळे खूप आनंद होतोय.